ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. पाकिस्तानी लष्करानं बंड केलेला आहे. पाकिस्तानी लष्कराच्या पन्नास अधिकाऱ्यांनी बंड पुकारलेलं आहे. पाकिस्तानात पुन्हा अस्थिरता पाहायला मिळते. कालच आपण पाहिलं imran khan, पाकिस्तानचे पंतप्रधान imran khan यांनी देशाला लुबाडणाऱ्या चोरांविरोधात आवाज उठवलेला होता आणि त्यानंतर मात्र आज ही बातमी समोर येते. याविषयी अधिक माहिती करणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, काय अधिक माहिती?
काल ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे पंतप्रधान imran khan यांनी देशाला संबोधित केलं होतं आणि देशात ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार सुरू आहे आणि या भ्रष्टाचारामागे कोणा कोण जबाबदार आहे याचा खुलासा देखील केला होता. त्यानंतर आज ज्या पद्धतीनं पाकिस्तानचं जे लष्कर आहे ते बंड करण्याच्या तयारीत आहे. जवळपास पन्नास अधिकारी त्यांनी बंड पुकारलेला आहे. सध्या वर्तमान असलेल्या यांचा आहे. आपल्याला माहित असेल की I S आयच्या माध्यमातून तिथे ज्या पद्धतीनं सरकार चालत असतं, मोठ्या संख्येनं नेहमी दबाव असतो लष्कराचा, या खास करून तिथल्या तत्काळ स्थानिक सरकारवरती. आणि त्याचमुळे असं म्हणावं लागेल आपल्याला की पाकिस्तानचे जे लष्कर आहे त्या लष्करातील जवळपास पन्नास अधिकारी सध्या बंडाच्या तयारीत आहेत. स्टुडिओ
एकूणच आपण पाहतोय प्रशांत, एकूणच आपण पाहतोय की या संदर्भात कालच imran khan यांनी म्हटलेलं होतं की माझ्यावर कोणाचा तरी दबाव आहे असं विधान imran khan यांनी केलेलं होतं आणि आता मात्र बंड पुकारला जात आहे अधिकाऱ्यांकडून. पुन्हा एकदा पाकमध्ये मात्र नापाक कारवाया वाढलेल्या आहेत, अस्थिरता वाढलेली आहे.
सरकार असो, तत्कालीन सरकार असो, या सगळ्या सरकारच्या विरोधामध्ये वारंवार कारवाई होत आहे आणि मोठ्या संख्येनं दहशतवाद्यांना पाठिंबा देण्याचं काम तिथलं पाकिस्तानी लष्कर करत असतं. आणि ज्या पद्धतीनं imran khan यांनी ज्या सध्या जी दहशतवादी कारवाई सुरू आहे त्यांच्या विरुद्ध भारतासोबत हातमिळवणी करण्याचा प्रयत्न केला होता. अनेकदा त्यांनी भारत सरकारला पत्र देखील लिहून ज्या पद्धतीने म्हटलं की आपल्याला चर्चा करण्याची आवश्यकता आहे, कारण की भारत सरकारने कुठल्याही प्रकारच्या चर्चेला नकार दिलेला आहे. जोपर्यंत दहशतवादी कारवाई थांबणार नाही तोपर्यंत पाकिस्तानसोबत कुठलीही चर्चा होणार नाही अशी भारत सरकारची भूमिका आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीनं काल ज्या पद्धतीनं पा-, पाकिस्तानचे पंतप्रधान imran khan यांनी देशाला काल संबोधित केलं आणि ज्या पद्धतीने माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय या सगळ्याचा खुलासा करण्याचा प्रयत्न केला.
निश्चित निश्चित प्रशांत, त्यामुळे एकूणच चहूबाजूंनी पाकिस्तानची कोंडी होताना पाहायला मिळते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच सविस्तर माहिती करता. या batamya.